शेतकरी दिसते आपल्याला, या शेतकऱ्याला थोडंसं माहिती विचारू. बरं, तुमचं थोडंसं पिकाबद्दल तुमचं थोडंसं परिस्थिती काय, पहिल्याचं आणि आताचं काय फरक सांगा.
काय परिस्थिती आहे तशीच आहे. परिस्थिती काय सुधारलेली नाही, सरकार काय लक्ष देत नाही.
बरं, 5 वर्षापासून पीक विमा नाही, पीक विमा नाही म्हणून तुमच्या मंडळातून सारखं तक्रार जातोय येतोय, मग ती तुम्हाला काय मिळालं आहे का?
5 वर्ष झाले एक काही सुद्धा विमा मिळालेला नाही.
तुमच्या मंडळाला का तुमच्या गावापुरतं आहे?
गावापुरतं नाही, ह्याच्यातून पीक विमा आमच्याकडे तर काहीच मिळालेलं नाही.
नेहमी वगळल्या जातोय.
नेहमी वगळून टाकते आमचं.
मग असं परिस्थिती आहे तर पिकाला भाव काय मिळतोय काय?
पिकाला भाव तर तसाच आहे, मिळला मिळाला नाही नाही मिळाला.
मग आता हे सरकार लय मोठं मोठं बोलतंय, आता रोड केलो, हम केलो, तम केलो म्हणतोय. मग ती रोडचंही बरंच माहिती सांगते त्यांनी, कामं लय केलो म्हणते ती.
कामं काय GST आमच्यात घेते ती, त्यातून रस्ता तयार करते ती.
हां,
काय म्हणजे शेतकऱ्यांचा काय फायदा आहे त्यात? काही सुद्धा फायदा नाही.
म्हणजे ती GST तुमच्यावर लादलं जातोय आणि तुमचं काढून त्यांनी रस्ता वगैरे करते ती.
GST आमच्यावरच लागते ती रस्ता करते ती आमच्याच पैशातून आमच्याकडून घेते ती, आमचेच बोटं आमच्याच डोळ्यात घालते ती.
बरं, तुमच्या पैशातून GST लावून तुमच्या शेतकऱ्याकडून काढलं तर तुम्हाला काय रस्त्याचा फायदा?
आम्हाला काय फायदा आहे त्यात?
हां,
रस्ता बनतोय खरं पैसे शेतकऱ्यांचंच आहे ना, गोरगरिबांचंच पैसे काढायचे.
तुम्हाला त्या रस्त्याचा काय उपयोग झाला?
रस्त्याचा काय उपयोग? पुन्हा मुंबईसारख्या सिटीत तकडं करून आमच्या शेतकऱ्याला घरला जायला आम्हाला रस्ता नाही.
म्हणजे GSTच्या पैशातून केलेल्या रस्त्याचा शेतकऱ्यांना फायदा नाही,
शेतकऱ्यांना काही फायदा नाही.
तर ती मोठमोठ्या लोकांना रस्ता झाला,
मोठमोठ्या लोकांना रस्ता पुन्हा मुंबई तकडं हवे बनवून तकडं मस्त झाला. आमच्या खेडेगावातनं काय काय सुद्धा नाही.
त्यांच्या गाड्या फिरायला त्यांनी रस्ता करून शेतकऱ्यांपुढे एक मोठं बोलते म्हणायचं.
मोठं नुसतं शेतकऱ्यापुढं मोठं बोलते.
बरं, आता विधानसभा तोंडावर आलं आहे, ह्याचं काय आहे इलेक्शनचं?
इलेक्शन काय, विधानसभा येते जाते, कोणाला तर द्यायचं मतदान.
हां हां, का थोडंसं नाराज दिसताय?
नाराज काय, शेतकऱ्याकडे तसं सरकारनं लक्ष दिलं पाहिजे, शेतकऱ्याकडे बघितलं पाहिजे.
होय होय.
पीक विमा तर 5 वर्ष झाले मिळालाच नाही.
आणि शेतकऱ्यांच्या पिकातून GST लावून त्यांनी रस्ता तिकडं.
हां, जे पिकते त्याच्यावर सुद्धा GST लागू करते ते काय म्हणजे हेच नाही, शेतकऱ्यांना नाही.
हां हां. मग ती शाळेचा विषय काय म्हणतो होता, जिल्हा परिषद शाळेचा?
जिल्हा परिषद शाळा शिक्षक नाहीत त्यांच्याकडे.
हां हां.
जिल्हा परिषद शाळेत तर आमच्या शिक्षक पण नाहीत आणि शाळा मोडकळी आल्यामुळं गावकऱ्यांनी मुलं बाहेर पाठवली,
आता तुमच्या गावातली मुलं शाळेला शिकायला बाहेर जातात.
बाहेर जाते.
बरं, परिस्थिती ज्याची चांगली आहे त्यांनी जाते, मग ज्यांची परिस्थिती नाजूक आहे ती कसं करतात?
त्यांनी तर काय करायचं, नाही याला जाऊन जावं लागतं ना.
नाही इलाज, आता गावात शिक्षकच नाहीत. एक काय शिक्षक आहे ते किती मुलांना शिकवणार? पहिली ते सातवीपर्यंत मुलांना शिकवणार काय एक दोन शिक्षक?
मग ती बाहेर तरी पूर्णपणे मुलं शाळेत जातात का?
बाहेर कुठं जाते नाही, कुठं वस्तुडीला जाते, ते व्यवस्था नसल्यामुळं समजा घोळच आहे आमच्यात, काय करणार?
परिस्थिती बेकार आहे म्हणायचं.
परिस्थिती बेकार आहे.
म्हणजे सरकार हे जिल्हा परिषद शाळेवर मुलावर सुद्धा अन्याय करतोय म्हणायचं.
अन्याय.